या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. नीरा आणि भीमा खोऱ्यामधला पाऊस आणि त्यातल्या धरणांची आजची स्थिती आपण पाहत आहोत. काल भीमा खोऱ्यामध्ये काल सकाळ सायंकाळपासून ते सकाळपर्यंत चांगला पाऊस झालेला आहे. यामध्ये पिंपळगाव जोगे जे घोड उपग्रह धरण आहे तिथे एकतीस मिलीमीटर, माणिकडोहवर बेचाळीस, येडगाववर पाच, वडजवर दहा, डिंभेवर सात, घोडवर बारा, चिलेवाडीवर एकोणचाळीस, चासकमानवर सहा, वडिवळे प्रकल्पावर एकवीस, आंध्रावर बारा, पवनावर पस्तीस, कासारसाईवर वीस, मुळशीवर त्रेचाळीस मिलीमीटर, टेमघरवर अडोतीस, वरसगाववर चौतीस, पानशेतवर छत्तीस, खडकवासला धरणावर चौतीस, तर नीरा खोऱ्यातील गुंजवणीवर एकोणतीस, नीरा देवघर आठ, भाटघरवर पाच, वीरवर तेरा, नाझरेवर चौदा, तर उजनी प्रकल्प जो भीमा खोऱ्यातला सर्वात शेवटचा प्रकल्प आहे तिथं एकावन्न मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही सात हजार आठशे क्युसेक इतकी आहे आणि हा जो धर हे जे धरण आहे ते सदतीस वजा सदतीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के अशा स्थितीमध्ये आहे. दरम्यान वरील धरणांचा जर विचार केला तर माणिकडोह पाच पॉईंट एकोणसाठ टक्के भरलेलं आहे, येडगाव तीस पॉईंट नव्वद, वडज पाच पॉईंट अडोतीस, डिंभे दहा पॉईंट एकसष्ट, घोड पाच पॉईंट चौतीस, विसापूर वीस टक्के भरले, चिलेवाडी तेवीस पॉईंट पंचेचाळीस, भीमा उपखोऱ्यातील कलमोडी सदतीस पॉईंट नव्वद, चासकमान बारा पॉईंट पंच्याहत्तर, भामा आसखेड सतरा पॉईंट एकावन्न, वडिवळ एकावन्न पॉईंट चार टक्के, आंध्रा पंचवीस पॉईंट अठरा टक्के, मुळा मुठा उपखोऱ्यातील पवना धरण तेवीस पॉईंट बासष्ट, कासारसाई अठ्ठावीस पॉईंट एकवीस, मुळशी सतरा पॉईंट सोळा, टेमघर सतरा पॉईंट तीस, वरसगाव सतरा पॉईंट शहाऐंशी, पानशेत तीस पॉईंट पंच्याऐंशी, खडकवासला प्रकल्प जो चोपन्न टक्के चोपन्न पॉईंट एकोणचाळीस टक्के इतका भरलेला आहे. नीरा खोऱ्यातील गुंजवणी प्रकल्प तीस पॉईंट चौसष्ट, नीरा देवघर सतरा पॉईंट अडोतीस, भाटघर चोवीस पॉईंट पंचेचाळीस, वीर अठ्ठावीस पॉईंट शून्य सात टक्के भरलेले आहे, उजनी वजा चौतीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के. दरम्यान पुणे आणि सातारा जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. घाटमाथ्यासह भीमा नीरा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस कोसळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.